कुठलची माऊली गाय कुठलची?
अरे यूट्यूब वाले लोणवाडी लोणवाडी.
हा, लोणवाळी. काय सांगितली किंमत?
हिची हिची एकसष्ट हजार.
हा, एकसष्ट हजार ना? काय दुधाची गॅरंटी वगैरे?
हिची सोळा लिटर दूध.
सोळा लिटर.
हा, सोळा लिटर.
सांगा मोबाईल नंबर तुमचा.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणचाळीस अडोतीस सदुसष्ट.
त्र्याण्णव एकोणसाठ एकोणचाळीस अडोतीस सदुसष्ट. शेतकऱ्याच्या गाई आहे मित्रांनो आणि टॉपची गाय आहे, बघू शकता तुम्ही.
एकसष्ट एकसष्ट. हा जनतेला का भाऊ? हा, दूध किती आहे? सोळा लिटर.
सोळा लिटरची गॅरंटी आहे मित्रांनो दुधाची.
लोणवाडी
जनलेली गाय आहे.
काय नाव आपलं? सोळंके.
काय सांगितली जरा गाय गाईची किंमत?
गायची किंमत पंचेचाळीस.
पंचेचाळीस हजार.
जंदेल ताजी, बारा दिवसा बारा दिवसाची जंदेल.
ताजी जनलेली आहे ना? काय काय खाली वासरी आहे का?
खाली आहे तिच्या वासरी. हा, बारा लिटर दूध.
अच्छा, बारा लिटर दूध आहे ना? सांगा नंबर तुमचा.
पंच्याण्णव अठरा पस्तीस चोवीस पंच्याऐंशी.
पंच्याण्णव अठरा पस्तीस चोवीस पंच्याऐंशी.
अशोक सोळंके, राहणार लोणवाडी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
ओके, धन्यवाद मित्रांनो. गाई लागल्या तर मोताळा मार्केटला अशा चांगल्या क्वालिटीच्या गाई मिळतात. भाऊच्या या नंबरवर कॉन्टॅक्ट करा जर तुम्हाला गाई लागत असेल तर.